विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अक्षरसमूहाचे समसंबंध या घटकावरील चाचणी क्रमांक 8 मधील प्रश्न क्रमांक 9 आपण सोडवण्यासाठी घेतलेला आहे. चाचणी अक्षरसमूह अक्षरमालिका अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मुळाक्षरे ए ते झेड या पद्धतीने A B C D E F G H M पर्यंत लिहून एमच्या खाली एन आणि एन पासून पुन्हा एकडे उलट क्रमाने झेडपर्यंतचे अक्षर लिहायचे आहेत आणि ए पासून 13पर्यंत अंक लिहून त्याच्यानंतर खाली 14पासून उलट क्रमानं 26पर्यंत अंक लिहित जायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण उत्तर काढण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला उत्तर लवकर निघणार आहे, वेळ वाचणार आहे. एक्सचा नंबर आपल्याला 24 दिसतोय, आपण लिहून काढला. एक्सचा नंबर आपल्याला 24 दिसतोय, तो लिहिला. त्याच्यानंतर आपल्याला डब्ल्यूचा नंबर 23 आहे, तो लिहिला. आणि व्ही आहे, व्हीचा नंबर 22 आहे, तो लिहिला. त्याच्यानंतर आपल्याला पहिला अक्षर यू आहे, यूचा नंबर जर आपण लिहिला तर तो आहे 21. त्याच्यानंतर टीचा नंबर आहे 20 आणि त्याच्यानंतर एसचा नंबर जो आहे तो आहे 19. आता या नंबरचा जर संबंध लावला तर आपल्या लक्षात येते 3 न कमी झाले, 3 न कमी झाले, 3 न कमी झाले, म्हणजे तिसऱ्यात आणि चौथ्यात सुद्धा त्याच पद्धतीचा क्रम लागणार आहे. त्यासाठी आपण पुढे जाऊया. एलचा नंबर 12 आहे, केचा नंबर 11 आहे, जेचा नंबर 10 आहे. प्रत्येकातून 3 न कमी केले, 12तून 3 कमी केले तर 9, 9 नंबरला आपल्याकडे आहे आय आणि आयनं सुरू होणार आपल्याकडे एकच पर्याय आहे, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक एकच असणार आहे. तरी पण आपण पुढे जातोय. 11पासून 3 न कमी म्हणजे 8, 8 नंबरला आपल्याकडे एच आहे, ते एच लिहिलं आपण. आणि त्याच्यानंतर जे, जेचा नंबर 10 आहे, 10पासून 3 न कमी म्हणजे 7, 7 नंबरला जी आहे, I G H G, जो की आपण इथं बघितला होता. अशा पद्धतीनं आपल्याला इथं उत्तर क्लिक होते. पुढचा वेळ आपण वाचवला पाहिजे, वेळेचं व्यवस्थापन करता आलं पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्या प्रश्नाच्या बरोबर उत्तर येण्याबरोबरच वेळेचं व्यवस्थापनही येणं आवश्यक असतं.